नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. सोमवारी डफी सिनेमासाठी ऑडिशन. बीड येथील कथाकार डॉक्टर भास्कर बडे यांच्या डफी या कथेवर आधारित मराठी चित्रपट तयार होत असून, त्यासाठीची ऑडिशन बीड येथे सोमवार दिनांक ८. १२.२०२५ रोजी बीड येथे घेतली जाणार आहे. लातूर येथील चित्रपट निर्माते विशाल गिरी हे या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक असून, सोमवारी डीपी रोड, आदर्शनगर भागातील तुलसी संगणकशास्त्र महाविद्यालयाच्या हॉलमध्ये दुपारी 1 वाजता ऑडिशन घेतले जाणार आहे. डफीचे कथाकार डॉक्टर भास्कर बडे हे शिरूर कासार तालुक्यातील लोणी गावचे रहिवासी आहेत. डफी या कथेतील वातावरण, भाषा, त्यातील निसर्ग हा लोणी गावच्या शिवारातील असल्यामुळे चित्रपटाचे शूटिंग या परिसरात होणार असल्याची माहिती डफी चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक विशाल गिरी यांनी दिली आहे. डफी चित्रपटासाठी जास्तीत जास्त बीड जिल्ह्यातील कलाकारांना संधी दिली जाणार आहे, त्यासाठी बीड येथे ऑडिशन ठेवले आहे. तरी कलाकारांनी ऑडिशनला यावे, असे आवाहन केले आहे. Ratnapur news, Beed.